चांदवड शिंगवे ग्रामपंचायतीच्या हद्दीतून अवैधरित्या मुरमाचे उत्खनन. शिंगवे, तालुका चांदवड परिसरात अवैधरित्या मुरमाचे उत्खनन मोठ्या प्रमाणात सुरू असून संबंधित उत्खनन करणाऱ्या व्यक्तीकडे कुठलीही परवानगी अथवा शासकीय कर भरलेला नसताना देखील राजरोसपणे उत्खनन सुरू आहे. हा प्रकार राजकीय किंवा प्रशासनातील अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने सुरू आहे का, याबाबत उच्चस्तरीय सखोल चौकशी करण्यात यावी. रविवार दिनांक एकोणतीस रोजी सुट्टी तसेच आज सोमवार दिनांक तीस रोजी अशा दोन दिवसात पोकलॅन मशीनच्या साहाय्याने उत्खनन करत अगणित डंपर मुरमाची चोरटी वाहतूक करण्यात आली. ही बाब महसूल यंत्रणेच्या निदर्शनास आणून दिली असता खडबडून जागे झालेल्या प्रशासनाने सोमवार दिनांक तीस रोजी दुपारी साडेतीन वाजता चलन दिले असल्याचे माहिती मिळाली. मात्र सदर मुरमाच्या रॉयल्टीचे चलन न भरता मुजोर ठेकेदाराने राजरोसपणे चांदवड मनमाड रोडवरील शिंगवे ग्रामपंचायतीच्या हद्दीत मुरमाचे उत्खनन सुरू केल्याने या ठेकेदारावर कोणाचा वरदहस्त आहे, याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. ही गंभीर बाब महसूल प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर महसूल प्रशासन काय कारवाई करते हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आमच्या प्रतिनिधींनी चांदवड येथील तहसीलदार यांना सक्षम भेटून त्यांना सदरच्या प्रकरणाबाबत विचारणा केली असता त्यांनी सदर प्रकार प्रसार माध्यमांनी निदर्शनास आणून दिला असून या गंभीर प्रकाराचाही तात्काळ दखल घेत मंडळ अधिकाऱ्यांना चौकशीचे आदेश दिले आहेत, असे चांदवड तहसीलदार मंदार कुलकर्णी यांनी सांगितले आहे. Lokmanya twenty four न्यूजसाठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.